जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना Media Live टीमकडून खूप खूप शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन देशभरात साजरा होत आहे. महिला दिनाचे औचित्य साधून आज साक्री एस टी आगारात श्री शक्ती प्रतिष्ठानच्या वतीने महिला वाहक, विद्यार्थिनी व महिला सफाई कामगार यांना सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात आले. यावेळी श्री शक्ती प्रतिष्ठानच्या प्रमुख ॲडव्होकेट सौ पूनमताई काकुस्ते, सौ रेखाताई सोनवणे, करुणा पाटील, सौ वैशालीताई आयरे, दीपालीताई सोनार, आगार प्रमुख पंकज देवरे, राजेंद्र पाटील, पी के पठाण, सुनीता कोकणी यांच्यासह चालक, वाहक व कामगार उपस्थित होते.
असणाऱ्या सर्व विद्यार्थिनी महिला यांना स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी सॅनिटरी नॅपकिन याचं मोफतमध्ये वाटप केलं आहे. आज आपण जाणतो की शासनाच्या माध्यमातून स्वच्छता याच्या संदर्भात आज आपण महिलांच्या संदर्भात बघितली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते ती म्हणजे लाजणं. आपली शारीरिक आरोग्याची काळजी न घेता आम्ही लाजतो आणि या लाजण्याच्या भावनेमधून आम्ही आमच्या स्व- शारीरिक स्वच्छतेकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही जे असतो ते आरोग्याच्या दृष्टीने महिलांनी दर महिन्याला जे वापरण्यात येणारे सॅनिटरी नॅपकिन्स असतात ते आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्याचा वापर न करता किंबहुना असं म्हणू की आर्थिक परिस्थितीमध्ये या सॅनिटरी नॅपकिनची किंमत जी महाग होती, परंतु आज गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये शालेय मुलींसाठी अत्यंत अल्प दरात, तसेच एस टी महामंडळाची जी स्कीम आहे आता आम्ही थोड्याच कालावधीमध्ये सर्व महिला मिळून म्हणजे स्त्री शक्ती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आज आम्ही आगार प्रमुखांना या ठिकाणी शब्द देतो की जे मशीन आहे सॅनिटरी नॅपकिनचं की ज्यांच्या माध्यमातून अत्यंत कमीत कमी किमतीमध्ये या मशीनचा वापर करून असं एक मशीन आम्ही एस टी डेपोला लवकरात लवकर बसवून देणार आहोत की ज्यांच्या माध्यमातून महिला प्रवासी विद्यार्थिनी यांना त्या मशीनचा वापर करून अल्प किमतीमध्ये या सॅनिटरी नॅपकिन जे आहेत या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्याची आज आम्ही श्री शक्ती प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून इथे या ठिकाणी घोषणा करत आहोत आणि आगार प्रमुखांना या ठिकाणी अभिवाचन देत आहोत की लवकरात लवकर आम्ही श्री शक्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी मशीनचं जे आहे मशीन बसवून देणार आहोत. आणि अशाच प्रकारचे सहकार्य महिलांच्या संदर्भात एस टी महामंडळामार्फत देण्यात ये देण्यात येतं आहे आणि ते देत देण्यात येणार असेल असे एक आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही अभिवचन देतो आणि मै-, सर्व महिलांना विनंती करतो की आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुरक्षित असाल तर तुमचं कुटुंब सुरक्षित राहील आणि ही सुरक्षिततेची भावना महिला दिनाच्या माध्यमातून व्यक्त करून जास्तीत जास्त महिलांचं, अ, मार-, म-, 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 महिलांना या स्वच्छतेचा संदेश आम्ही या महिला दिनाच्या मार्फत या ठिकाणी देत आहोत.
मार्च दोन हजार अठरा रोजी जागतिक महिला दिनानिमित्त अ, साक्री स्त्री प्रतिष्ठानच्या ज्या काही महिला आहेत त्यांनी साक्री आगारात येऊन अ, काही विद्यार्थिनी असतील, काही महिला कर्मचारी, वाहक, स्वच्छक यांना स्वच्छतेबाबत तसेच महिला दिनाचे औचित्य साधून अ, वैयक्तिक स्वच्छतेमध्ये सॅनिटरी नॅपकिनचा वापर आणि त्या संदर्भातली जो काही समज गैरसमज आहे या संदर्भात चांगला उपक्रम राबवला म्हणून मी एस टी महामंडळातर्फे व साक्री आगाराच्या वतीने त्या सर्व महिलांचा खूप खूप आभारी आहे.